आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भंडारपाडे शाळेत आजी आजोबा प्रति कृतज्ञता साजरी. वनोली व भंडारपाडे ग्रुप ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच शरद बाळासाहेब भामरे यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली भंडारपाडे येथील शाळा व्यवस्थापन समिती व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांच्या संयुक्त विद्यमाने दीपावली या सणाच्या शुभमुहूर्ताच्या निमित्ताने आजी आजोबा यांच्या प्रती कृतज्ञता सोहळा साजरा करण्यात आला. या अनुषंगाने प्रथमतः विद्येची देवता सरस्वती पूजन करण्यात आले. त्यानंतर दीपावली या सणाच्या माध्यमातून सलग 5 ते 6 दिवस विविध कार्यक्रम प्रत्येक घरात साजरे केले जातात. त्याच कार्यक्रमांची प्रतिकृती विद्यालयामार्फत साकारून नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी, दीपावली, भाऊबीज इत्यादीचे महत्त्व व महात्म्य शाळेच्या विद्यार्थ्यांना, पालकांना, आजी आजोबा व विद्यार्थ्यांना शिक्षकांनी सांगितले. यावेळी पहिले ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या आजी आजोबांची पाय धुवून औक्षण करून आशीर्वाद घेतला. यावेळी आजी आजोबांनी सुद्धा या विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून किंवा सप्रेम भेट म्हणून नवनवीन वस्तू दिल्या. यावेळी विद्यालयाच्या मार्फत दिवाळीचा फराळ ही संकल्पना राबवून विद्यार्थ्यांना व पालकांना दिवाळीचा फराळ वाटप केला. यावेळी विद्यालयामार्फत शाळा व्यवस्थापन समिती व आजी आजोबा तसेच आलेल्या ग्रामस्थांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी आजी आजोबाप्रती आपले मनोगत व्यक्त केले. आजी आजोबांची आपल्या जीवनात असलेले मूल्य हे आलेल्या उपस्थितांना सांगितले. तसेच यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे गुलाबराव नागरे होते. नागरे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत वनोली उपसरपंच सदस्य आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील ग्रामस्थांनी व शाळा व्यवस्थापन व शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम प्रसंगी गुलाब नागरे, सुदाम जाधव, चिंतामण नाडेकर, गोरख जाधव, रघुनाथ बगाड, सुवर्णा देवरे, वैशाली सपकर, भागवत सपगर, विश्वास हिंगले, तान्हाबाई जाधव, विठाबाई शिंदे, विजय भामरे, मुख्याध्यापक नंदकिशोर विखरणकर, उज्ज्वला हिरे, गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरेसह संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.
घ्या.
म्हणजे कामधेनू, कामधेनू म्हणजे कामधेनूची आपण पूजा करत असतो, म्हणून आपण गाय आणि वासरूची पूजा करत असतो.
धनत्रयोदशी या दिवशी खरं सरस्वतीचं पूजन केलं जातं. वही पूजन म्हणतात त्याला. व्यापारी लोक, हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो व्यापाऱ्यांच्या दृष्टीने. आणि या दिवशी धन म्हणजे संपत्ती, या दिवसाला आपण जर त्याची पूजा केली तर आपल्या घरात धन धान्य सुख ती वर्षभर टिकते असं त्याचा अर्थ होतो. दिवाळीचा तिसरा दिवस असतो नरक चतुर्दशी. नरकासूर हा राक्षसाचा वध केला जाय ज्या दिवशी झाला त्या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हटलं जातं. या दिवशी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पहाटेला उठून सूर्योदयापूर्वी स्नान केलं पाहिजे. त्याच्यानंतर जर आपण स्नान केलं तर आपण त्या नरकासुराला हे केलं असं त्याचा अर्थ होतो. म्हणून तो दिवस अतिशय महत्वाचा असतो. चौथा दिवस.
पूजन. लक्ष्मीचे पूजन केल्यावर आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर हे सर्व आपल्या घरात येत असतं, म्हणून आपण लक्ष्मीची पूजाही करत असतो.
हा दीपावली पाडवा म्हणून साजरा केला जातो. दिवाळी सण हा खरं दिव्यांचा सण असल्यामुळे त्या दिवशी दिव्यांचीच पूजा केली जाते. आपण आपले घरातले आपले नातेवाईक यांची आपण दिवे ओवाळून जी पूजा करतो त्यांना आयुष्य लाभो, त्यांना सुख संपत्ती, आयु आरोग्य मिळावं यासाठी हा सण साजरा केला जातो. आता पाचवा दिवस. हा दिवस म्हणजे भाऊबीज. या दिवशी आपल्या बहिणीकडून भावाला ओवाळलं जातं आणि त्याच्या दीर्घ आयुष्याची मागणी केली जाते. त्यानिमित्त आपण भाऊ बहिणीला काहीतरी गिफ्ट म्हणून देत असतो आणि बहीण सुद्धा आपल्या भावाला ओवाळून त्याच्या दीर्घायुष्याची, आयु आरोग्याची काळजी घेण्यास सांगितलं जातं.